Geo Marathi, ते धडक ते धडक.
गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. आष्टा येथे पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलंय. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे उमेदवार प्रवीण माने यांचा नगराध्यक्ष पदाचा अर्ज दाखल करण्यात आलाय. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीने जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. शहरातून जोरदार पदयात्रा काढून यावेळी आष्टा शहरात महायुतीकडून वातावरण टाईट करण्यात आलंय. आष्टा नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी महायुतीच्या वतीने राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे प्रवीण उर्फ सतीश बाळासो माने यांनी आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार राजू शेखर लिंबारे यांच्याकडे सादर केला. हलगीच्या निनादात प्रचंड शक्ती प्रदर्शन करत प्रवीण माने यांनी आपला उमेदवारी अर्ज सादर केला. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, शिवसेनेचे जिल्हा संघटक गौरव भाऊ नायकवडी, भाजपचे नेते चिमण डांगे, अमोल पडळकर, अभिजित बिरनाळे, वीर कुदळे, डॉक्टर सतीश बापट, संदीप गायकवाड यांच्या उपस्थितीत हा अर्ज दाखल करण्यात आला. शहरातून जोरदार पदयात्रा काढून यावेळी आष्टा शहरात महायुतीकडून वातावरण टाईट करण्यात आले आहे. त्यामुळे आष्टा येथे दोन्ही पक्षात जोरदार टशन होणार असल्याचे दिसून येत आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.